जय शिवराय. आज आम्ही Amalner येथे मंगलग्रह मंदिर या ठिकाणी आलो होतो. माझे नाव वस्ताद पैलवान बाळासाहेब वानखेडकर, कोपरगाव व माझ्या सोबत आहेत आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलचे बलाढ्य पैलवान महेंद्र गायकवाड. आज Amalner येथे कुस्तीसाठी आम्ही आलो होतो व त्यामुळेच आम्ही नंतर विचार केला की बा आपण मंगलग्रह मंदिराचे दर्शन घेऊया व या मंदिराला आज आमचे मित्र साईनाथ भाऊ गिडगे मनमाड, त्यांचे चिरंजीव पैलवान संग्राम गिडगे हे सुद्धा माझ्या सोबत आले. अत्यंत छान व सुंदर असा या परिसरात निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. व मित्रांनो, आपले वर ज्या काही संकट गोष्टी असतात, काही कोणाला अनिष्ट मंगळ असतो, काय असतो, तर महाराष्ट्रात हे एकमेव मंदिर आहे व या मंदिराचे जे ट्रस्टी आहेत यांनी सुद्धा आम्हाला सर्व प्रकारचे सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व असेच प्रेम सर्व भक्तांना जणांना ते देतच असतात, त्याबद्दल शंका नाही. तेवढं बोलतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय टायगर.